मित्रांनो, मालिका विश्वातली प्रसिद्ध अभिनेत्री म्हणून Tejashree Pradhan हिला ओळखलं जातं. तेजश्रीने आजवर अनेक गाजलेल्या मालिकेंमध्ये, चित्रपटांमध्ये काम केलेले आहे. या दरम्यानच तेजश्री आपल्यांना नुकताच प्रेमाची गोष्ट मालिकेत दिसलेली. यानंतर तेजश्री आपल्यांना पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला येताना दिसणार आहे. अभिनेत्रीने स्वतः याबद्दलची माहिती दिलेली आहे. पाहूयात काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, अभिनेत्री Tejashree Pradhan हिचा सोशल मीडियावरतीही खूपच मोठा चाहता वर्ग आहे. ती नेहमीच तिच्या चाहत्यांसोबत सुखद दुःखद गोष्टी शेअर करत असते. नुकताच अभिनेत्री Tejashree Pradhan हिने तिच्या सोशल मीडिया अकाउंटवरती एक स्टोरी शेअर केलेली आहे. या स्टोरीमध्ये तिने एक्साइटेड टू मी असं लिहिलेलं आहे व त्याच्याच पुढे फिल्म, नाटक की सिरियल असं तिने लिहिलेलं आहे. त्यामुळे तेजश्री ही प्रेक्षकांच्या भेटीला तर येणार आहे, पण ती कशामार्फत येणार आहे याबद्दल अजून तिने सांगितलेलं नाहीये. तसेच तेजश्री ही पुन्हा प्रेक्षकांच्या भेटीला येणार असल्यामुळे तिचे चाहते हे खूपच खुश झालेले आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला तेजश्रीला नाटक, मालिका, चित्रपट अशा कोणत्या माध्यमातून पाहायला आवडेल हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.